आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
नमस्कार, मी महादेव जगन्नाथ गुंड. गेले काही आमचे दैवत आदरणीय राजनजी पाटील साहेब व त्यांची दोन्ही मुले आदरणीय बाळराजे पाटील साहेब व अजिंक्य राणा पाटील साहेब यांच्यावरती एक महिला व त्यांचे राजकीय बोलवते धनी गेले पंधरा दिवस झालं स्टेजवरून खालच्या पातळीवर जाऊन त्यांच्यावर टीका होते व चुकीचे मॅसेज जनतेत पसरवण्याचं काम करण्यात येत आहे. या अनु अनुहेने मी महादेव गुंड यांनी एक दोन दिवसापूर्वी बाईट दिली होती. त्यांचा कार्यकर्ता व त्यांच्या भावकीतला जवळचा किंवा घरातला माणूस असल्यामुळे मी काही प्रश्न त्या महिलेला उज्ज्वला थिटे व त्याचे जे काही राजकीय गुरु आहे बोलवता धनी, त्या महिलेचा बोलवता धनी किंवा राजकीय व्यक्ती जो आहे तो उमेश पाटील, या दोघांनी मिळून खालच्या पातळीवरती जाऊन राजन पाटील व त्यांची दोन्ही मुले यांच्यावरती व याचा कहर म्हणून आदरणीय मालकांच्या घरच्यांवरती बोलण्याचा जो काय प्रयोग केला, त्या प्रयोगासंदर्भात मी त्यांना काही प्रश्न विचारले होते बाईटवरती, त्याची उत्तरे त्यांनी न देता माझ्यावरती आठशे त्रेपन्नसारखा गुन्हा केलेला आहे. जर आठशे त्रेपन्नसारखा गुन्हा मी केला असेल तर त्याची त्यांनी सत्यता जनतेसमोर द्यावी ना. आज त्या महिलेचे जे काय मी बोललो आहे ते तो इतिहास आहे, जी जी काय बोललो ती खरी गोष्ट आहे, त्यात काय चुकीचं काय नाही. मी त्याची पूर्ण माहिती गावात इतर आमच्या पंचक्रोशीत घेऊनच ती ती माहिती जनतेला तुम्हाला म्हणजे बाईटसमोर बोललेलो आहे. तर असं न करता ती महिला सरळ सरळ पत्रकारांना एक सकाळीच एक बाईट आलती, त्या बाईटमध्ये त्या पत्रकारांनी सांगितलं आहे की सदर महिला तो व्हिडिओ डिलीट करण्यासाठी त्यांच्यावरती दबाव आणते. तर तो दबाव न आणता मी जी काय त्या महिलेला प्रश्न विचारलेत की ती महिला सांगते की माझ्या मुलावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा झाला आहे, माझ्या मुलाला उचलून घेतल्यामुळं किंवा भावी नगरसेवक बोलल्यामुळं त्या ठिकाणी मारहाण झाली. तर तसं न करता ती महिला शिवजयंतीच्या अगोदर अकरा महिने उमेश पाटलाबरोबर काय भांडी बासना भांडी बासनाचा खेळ खेळत होती का? अकरा महिने का राजाराणीचा खेळ खेळत होती? ती तिनं आधी जाहीर करावं. अकरा महिने तू उमेश पाटलाबरोबर काय बोलत होती, उमेश पाटलाचं आणि तुझं काय ठरत होतं, ह्या प्रश्नाचं उत्तर त्या महिलेने आजपर्यंत आम्हाला दिलेलं नाही. ती महिला म्हणते की माझ्यावर अन्याय झाला, अत्याचार झाला, असं झालं तसं झालं. ठीक आहे, तुझ्यावर झालं ना, तू पोलीस स्टेशनला जा, न्यायालयात जा. तसं न करता ती मीडियासमोर ती बोलते. तर आम्ही ते त्याच मीडियाचा वापर तिचा प्रश्न विचारण्यासाठी केला असता त्या महिलेनं माझ्यावरती आठशे त्रेपन्नचा गुन्हा केला. आज ती महिला आमच्या मालकांवरती किंवा त्यांच्या मुलांवरती किंवा त्यांच्या घरच्यांवरती अतिशय खालच्या पातळीवर जाऊन बोलते, तर तिच्यावर कुठला गुन्हा दाखल झाला पाहिजे? उमेश पाटील खालच्या पातळीवर जाऊन बोलतो, त्याच्यावर कुठला गुन्हा दाखल झाला पाहिजे? हा माझा जनतेला प्रश्न आहे की हे नेमकं चाललंय का तालुक्यात? ही जी राजकीय जो काय पायंडा पाडलेला आहे ह्या लोकांनी, तो कुठेतरी थांबला पाहिजे नाही. ह्या सर्व चुकीचा मेसेज लोकांपर्यंत पोचवून आपली राजकीय पोळी भाजण्याचा यांचा प्रयत्न आहे तो हाणून पाडण्यासाठी आम्ही काही प्रश्न त्यांना केले होते की त्या मुलाजवळ शिवजयंतीच्या वेळेस तलवार कुठून आली? त्या मुलाची आई म्हणजे उज्ज्वला थिटे ह्या उमेश पाटलाच्या अकरा महिन्याआधी कॉन्टॅक्टमध्ये कशा होत्या, त्यांनी त्याचं उत्तर द्यावं. ती तलवार कुठून आली, ती तलवार तुम्हाला कोणी दिली? सदरचा जो काय गुन्हा झाला तो एकोणीस फेब्रुवारी रोजी राज्याभिषेक सोहळ्याच्या वेळेस तुम्ही काय केलं, काय बोलला जन दलित समाजाच्या व्यक्तीला, हे सर्व सत्यता तुम्ही सांगायला पाहिजे. तर ते सोडून तुम्ही माझे ब्रँडेड वस्तू, माझं हेच आहे, माझं तेच आहे, हिची लायकी आहे का ह्या महिलेची त्यांच्यावरती बोलण्याची? आज ह्या महिलेला दोन वर्षापूर्वीचा किस्सा असा आहे की शेजारच्या दोन महिला तिच्याच चुलत जावा या काही कारणास्तव भांडणं झाल्यावरती तिच्या घराकडे गेल्या असता ती उज्ज्वला थिटे नावाची व्यक्ती म पाटीलवाड्यात गेली व त्या ठिकाणी तिला त्यांनी सांगितलं की ही महिला आमचीच आहे, तिला काही कोणी करू नका, असं मॅसेज त्यांनी दिल्यानंतर सुद्धा तू आज त्या माऊलीवरती तू आरोप करते की त्या माऊलीनं माझ्या साड्याच घातल्या असतील, माझे चपल्याच गेल्या असतील, माझी टी व्हीच गेली असतील. तू शंभर दोनशे रुपये मागणारी बाई, आज आमच्या भावकीतल्या लोकांना तू शंभर दोनशे उदारनिर्वाहासाठी मागलेली माणसं आमच्याकडे आहेत. आज त्या माणसांकडे तू पैसे मागून तू ब्रँडेड वस्तूच्या गोष्टी आज जनतेसमोर करते. तू फक्त माझ्या दोन प्रश्नाची उत्तरं द्यावी आणि सांगावं की तू अकरा महिने अगोदर उमेश पाटलाच्या कॉन्टॅक्टमध्ये का होती, कशासाठी होती, त्याचं तू बाईट हे द्यावं, कॉल कॉल डिटेल्स द्यावं. तेरा मार्च दोन हजार बावीस रोजी तू उमेश पाटलाला कॉल केला की नाही, ही ह्या ह्या दिवसाचं कॉल डिटेल तू द्यावं. आणि तिथून पुढे वेळोवेळी तू किती वेळ बोलली, किती दहा दहा कॉल, पाच पाच कॉल तुझे उमेश पाटलासोबत का झाले, कशासाठी झाले, तुमचं काय ठरत होतं, तुमचा नक्की गेम काय होता, ह्या सर्व गोष्टी आता जनतेच्या समोर येतात किंवा आमच्या समोर येतात. तर आम्ही ह्या प्रिंट मीडियाच्या मार्फत किंवा हे मीडियाच्या मार्फत आम्ही विचारतोय, तुम्हाला न्यायालयीन लढाई तर लढायची नाही, तुम्हाला मीडिया थ्रू जायचं आहे ना, ठीक आहे, आम्ही सुद्धा मीडिया थ्रू तुम्हाला प्रश्न विचारतो, तुम्ही सुद्धा त्या प्रश्नाचं उत्तर मीडिया थ्रूच द्यावं. ह्या महिलेच्या पाठीमागे पूर्णतः राजकीय हेतूने ही महिला आज ॲक्टिव्ह केलेली आहे. ह्या महिला शिवजयंतीच्या अगोदर अकरा महिने एक वर्ष काय करतो, तुमचं प्री प्लॅनिंग होतं का, तुमचं काय चाललं होतं, तुम्ही ठरवत होता का, तुम्हाला चान्सच पाहिजे होता की आम्हाला असं असं करायचं आहे, ह्या ठिकाणी भांडण करायचं. आज सु गुन्ह्यागोविंदाने राह नांदणारा आमचा अनगर व अनगर पंचक्रोशी या ठिकाणी तुम्हाला त्या जनतेत मिठाचा खडा करायचा होता का, मिठाचा खडा द्यायचा होता का, किंवा त्या ठिकाणी भांडण लावायचा प्रयत्न करायचा होता का, गाव फोडण्याचा प्रयत्न करायचा होता का, हा मोठा प्रश्न या ठिकाणी होतो. जी शिवजयंतीत भांडणं झाली ती एवढ्या टोकाची भांडणं नसून बाचाबाची होती, नॉर्मल बाचाबाचीचं स्वरूप तुम्ही तलवार घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. ह्या सर्व गोष्टीचं उत्तर मला दिलं पाहिजे नाही. आज उमेश पाटलांनी विधानसभेलाच काही महिला आणली, लोकसभेला का आणली नाही, हे तुमचं प्री प्लॅनिंग होतं का? ह्या सर्व गोष्टी जनतेला कळल्या पाहिजे नाहीत, म्हणून आम्ही जनतेच्या मार्फत आज लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. भीमाच्या इलेक्शनला पण तो उमेश पाटील आमच्या विरोधात होता, त्या त्यावेळेस का त्यांनी आणलं नाही? ह्या सर्व गोष्टी आहेत. त्यांना विधानसभेसाठीच हे सर्व प्री प्लॅनिंग होतं व त्यानुसार ती पॅक पॅकेट घेऊन जी काय बोलण्याचा प्रयत्न केला आहे तो ह्याच्यासाठीच तो अट्टहास केला होता अकरा महिन्याचा. आणि ह्या दीड वर्षात ह्या दीड वर्षात ही महिला का नाही ॲक्टिव्ह झाली, मीडियासमोर का नाही आली, उपोषणाला का नाही बसली, ह्या सर्व गोष्टी जनतेसमोर ज्याची प हे झाली पाहिजे नाही, शहानिशा झाली पाहिजे नाही. आणि ज्यावेळेस ती उपोषणाला बसली महिला त्यावेळेस उमेश पाटील तिथे आला, बचाव संघर्ष समितीचे कार्यकर्ते घेऊन आला, त्याला राजकीय स्वरूप देण्याचा प्रयत्न केला व त्या ठिकाणी उमेश पाटलानं तहसीलदार असेल, पोलीस स्टेशन असेल किंवा पी आय असतील, ए पी I असतील, सगळ्यांना खालच्या भाषेत बोलण्याचा प्रयत्न केला. सदरचा उमेश पाटील आहे तो ह्या महिलेचा वापर करत आहे फक्त त्याच्या राजकीय ह्याच्यासाठी. ह्या महिलेला समजलं पाहिजे नाही की हा उमेश पाटील तिचा फक्त राजकीय हेतूसाठी किंवा राजकीय त्याच्या बस्तानासाठी त्याचा वापर करत आहे. खरं तर ह्याच्या पाठीमागे सांगायचं झालं तर दोन हजार एकोणतीसच्या इलेक्शनची तयारी हा उमेश पाटील करतोय, पण तो या या त्याचं जे दिवा स्वप्न आहे ते कधीच पूर्ण होणार नाही. कारण त्याच्यासमोर जी एकीकडे राजन पाटलावरती प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते आहेत आणि दुसरीकडे पैशावर घेणारी लोकं आणि पैशावर उपलब्ध होणाऱ्या लोकांच्या जीवावर तो राजकारण करतोय. तर तसं न होता त्याचं कुठलंही स्वप्न पूर्ण होणार नाही. तरी सदरच्या महिलेनं त्या ठिकाणी सावध भूमिका घेतली पाहिजे नाही, गावातलं भांडण हे गावातच मिटलं पाहिजे नाही. असं काय मोठा मॅटर नाही की तो जिल्ह्यात गेला पाहिजे, राज्यात गेला पाहिजे. उद्या तिचा संसार आहे, प्रपंच आहे. आज उमेश पाटलानं तिचा काय जो संसार प्रपंचाचा जो फिरता रंगमंच मंच केला आहे तो कुठेतरी थांबला पाहिजे नाही. तिला तिच्या तिला कुठेतरी त्या ज्या गोष्टी तिच्या प्रपंचाच्या आहेत त्या आहेत त्या भेटल्या पाहिजे नाही, एका ठिकाणी राहिलं पाहिजे नाही. उद्या उमेश पाटील तिला सांगेल ये सोलापूरला, ये इकडं, ये त्या स्टेजवर, ये त्या स्टेजवर, असं कधीही होणार नाही. तिचा वापर हा आता एक एकंदरीत दोन दिवसापुरताच राहिलेला आहे. तर त्या महिलेने सावध भूमिका आत्ताच घेतली पाहिजे. त्याचं न ऐकता जी काय सत्य परिस्थिती आहे, जी काय सत्य घडलेलं आहे ते जनतेला सांगून माफी मागून या सर्व गोष्टी इथेच थांबवल्या पाहिजे नाहीत. उद्या तिचं प्रत्येक गोष्टीत तिला हा उमेश पाटील कधीही मदत करणार नाही. उमेश पाटील हा फक्त तिचा राजकीय हव्यासापोटी किंवा राजकीय त्याच्या ह्याच्यासाठी तिचा वापर करत आहे. जर उमेद सदर उमेश पाटलाला दोन हजार एकोणतीसच्या इलेक्शनचं डोहाळे लागलेलं आहे, त्यामुळे तो हे सर्व प्री प्लॅनिंग करून किंवा ह्याच्यासाठी तो या बेस त्याचा बेस पक्का करण्याचा प्रयत्न करतो. राजू खरेच्या माध्यमातून तो त्याचा बेस पक्का कर आज राजू खरेला घेऊन तो आंतरवाली सराटीला जातो, तिथे त्यांना मनोज दादांचा पाठिंबा घेतो, मागतो आणि इकडे येऊन बेगमपूरसारख्या मोठ्या गावाच्या सभेमध्ये शिव माझी सर्व मराठा समाजाला विनंती आहे की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांविषयी हा एकेरी भाषेत जर उल्लेख करत असेल तर अशा माणसाला वेळीच त्याचा जाहीर निषेध किंवा वेळीच ठेचायची गरज आज आलेली आहे व इथून पुढे असली अवलाद आपल्या तालुक्यात किंवा भागात फिरू नये यासाठी आजच तुम्ही मतदान त्याला करू नका व त्याचा या ठिकाणी जाहीर निषेध करा. जय हिंद.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.